नमस्कार मित्रांनो, आपल्या शेतामध्ये ऊसतोडीचं काम चालू आहे आणि बीड जिल्ह्यातून, आता बीड जिल्हा तसं म्हटलं तर ऊस तोड कामगारांचा जिल्हा, त्या जिल्ह्यातून आपल्या इकडे कोल्हापूर जिल्ह्यात हे कामगार येत असतात 4 ते 5 महिन्याच्या त्यांच्या ड्युटीवरच म्हणायचं. तर आपण एक दादा आहेत, त्यांच्याशी वार्ता करूया. दादा, या इकडे, या इकडे बसा. दादा, नाव सांगा तुमचं.
शहादेव जाधव.
गाव कुठलं तुमचं?
माजलगाव. जिल्हा बीड.
ते जिल्हा बीड. अच्छा, मग कधी आलायचा तुम्ही इकडे?
3 महिने झाले.
3 महिने झाले. आणि किती दिवसाचा तुमचा एक काळ असतो या?
एक 5-6 महिने.
6 महिन्याचा. आणि राहिलेल्या 6 महिन्यात तुम्ही काय करता का?
इकडं काम.
तुमच्या गावाकडे काम?
हो.
काय कामं असतात तुमच्या गावाकडे?
गावाकडे हेच जे लागेल ते करायचं.
अच्छा अच्छा अच्छा. काय काय होतं तुमच्याकडे जमिनीत, काय काय होतं?
कापूस, सोयाबीन, तूर, ऊस.
हां. मग आता तुम्ही किती जण आलायचा इकडे?
इकडं सहा गडी आणि सहा बायका.
सहा गडी आणि सहा बायका. तुमच्यासोबत तुमचा ट्रॅक्टर पण असतोय?
हो.
अच्छा, मग तुम्ही ह्या तुमच्या 6 महिन्यात इकडे येऊन किती टन ऊस तुम्ही तोडता का?
आमचा होतं कधी 1500, कवा 1800.
अच्छा अच्छा.
कवा 2000.
मग तसा ते तुम्हाला फायदा होतो का की बाबा तुम्ही 6 महिने इकडे राहता तर तुमच्या वर्षभराचा तुम्हाला फायदा होतो का?
फायदा म्हणजे हेच आपलं जर काय अडचणी असल्या तर भागत आहेत.
हां. जर आता तुम्ही 6 महिने इकडे झाले आलाय असा, तर 6 महिन्यात तुमच्या गावाकडे काय कोणाचं लग्न असेल, साखरपुडा असेल, कोण काय प्रॉब्लेम झाला किंवा कोण म्हणजे काय झालं, आजारी पडलं, तर तुम्ही ते कसं हँडल करता?
हं, हं, हं. इथनं जावं लागतं परत.
अच्छा, जावं लागतंय.
हं.
हम्म, हम्म, हम्म. मग इथं आता जर इथं ह्या गावात जर ऊस तोडायचा म्हटला तर ह्या गावात तुमची राहायची व्यवस्था वगैरे?
व्यवस्था राहायला आम्ही कोतोलीमध्ये. इथनं इथे 2.5 किलोमीटर यावं लागतं चालत आणि चालत जायचं.
अच्छा, असं किती गावातलं तुम्ही ऊस तोडता असं अंदाजे?
अंदाज तरी जेवढं आहे तिथे तेवढं शिवारातच पूर्ण.
नाही नाही, तरी पण म्हणजे एक चार गावं, पाच गावं, सहा गावं.
पाटील पाटीलवाडी, कर्नाळवाडी, सोनारवाडी.
हम्म, हम्म. म्हणजे असे किती गावं, म्हणजे पाच गावं, 10 गावं?
हे 4-5 गावातच.
चार पाच गावं.
हो.
तुमची कायमची ठरलेली टोळी असते?
हो.
अच्छा अच्छा. धन्यवाद चांगली माहिती दिल्याबद्दल.